येस, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो एका जबरदस्त प्लॉटचा result पाहण्यासाठी. सो माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण अ, त्यांच्या तोंडूनच ऐकूयात या प्लॉटवरती त्यांनी वेस्टीचे जे काही प्रोडक्ट वापरले होते त्याचा नक्की त्यांना कसा अनुभव आलेला आहे ते आपण अ, स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊयात. अ, सर, तुमचं नाव काय?
माझं पोपट बाळू धुमाळ. आपण बोरमध्ये राहिलाय मी.
बोरमध्ये राहता. बरं, तुमचा प्लॉट कशा कशाचा आहे, काय काय पीक आहे तुमच्या प्लॉटमध्ये?
आता आपण वांग्याचं प्लॉट आहे हा.
हां,
आणि आता आपण पलीकडल्या साईडला मिरची लावली.
मिरची लावणार आहे.
हां.
ओके, तर अ, पलीकडचा पाहताय ड्रीप सुद्धा हातरलेली आहे आणि मिरची तिथं लावायची त्यांना. आणि हा जो प्लॉट तुम्ही पाहताय तर हा वांग्याचा प्लॉट आहे. आणि खाली जर पाहिलं आपण तर खाली सुद्धा अ, वांग्याचे दोन वावर आहेत आणि अजून एक खाली वांग्याचा प्लॉट आहे. तर बेसिकली आपण पाहूयात तर सुरुवात कशी झाली. सर, तुम्हाला हे वेस्टीजची खतं रेफरन्स कशा माध्यमातून मिळाला तुम्हाला?
माझा एक मित्र होता इथं बोलावडे गावात मधला, त्यांनी मला आपलं तुमचा नंबर दिला होता.
हम्म.
तर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर नाही मी इथं त्याचा प्रयोग केला.
ओके, म्हणजे मित्रांनो ऐकलं तुम्ही?
आणि हं, त्याच्या अगोदर मी रासायनिक जे वापरत होतो तर त्याच्यामुळं म्हणजे काय व्हायचं की माझ्या झाडांची वाढ परि परिपूर्ण नव्हती झाली.
हा,
जवळजवळ प्लॉट दीड महिन्याच्या पुढं होऊन गेला होता. आणि त्याच्यानंतर मी Vestige वापरल्यानंतर पंधरा दिवसातच झाडं माझी म्हणजे पूर्ण ग्रोथमध्ये आली.
ओके. तर मित्रांनो ऐकलं तुम्ही अं, स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून की त्यांनी अं, माझा जो रेफरन्स मिळवला तर तो त्यांच्या मित्राच्या माध्यमातून मिळवला होता. तर कारण की त्यांचे जे मित्र आहेत बोलावडे गावचे, अं, तर ते माझ्याकडून खतं वापरत होते पूर्वी आणि त्यांच्यामुळे त्याचा त्यांच्याकडे ऑलरेडी चांगला अनुभव होता, तोच त्यांनी त्यांच्या मित्राला शेअर केला. आणि त्यांच्या शेतामध्ये जो प्रॉब्लेम होता की रासायनिक खतं वापरून सुद्धा त्यांचा प्लॉट उचलत नव्हता आणि झाड खूप छोटं राहिलं होतं आणि वय मात्र जास्त चालतं पण रोप ऍक्च्युअल मध्ये खूप लहान राहिलं होतं. तर त्यावेळेस मी अं, इथं येऊन स्वतः आम्ही पाहणी केली प्लॉटची आणि वेस्टीजचे प्रोडक्ट्स सजेस्ट केले आणि त्यांनी यूज केले. कोणकोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही?
वेस्टीजमध्ये मी eighty two humic acid plus Agrigold आहे की
दाखवा. हा, दाखवायला आहेत का तुमच्याकडे? हा, बघू दा.
नाही, ह्युमिक आणि हे
ओके, बरोबर. हे आहे ॲग्री ह्युमिक, हे एक सरांनी वापरले आहे प्लॉटमध्ये.
हे एटी टू आहे.
ॲग्री एटी टू सुद्धा वापरले. हे सं अर्ध्या बाटल बॉटल संपलेले आहेत मित्रांनो, यूज केलेत त्यांनी शेतामध्ये.
मॉस पण वापरले, मॉस पण वापरले
हे मॉस आहे
आणि हे ॲग्री नॅनोटेक वापरले.
ॲग्री नॅनोटेक.
आणि आता मी कालच अं, मिरचीच्या प्लॉटसाठी ग्रॅन्युलची एक बाग आणि ॲक्वाजेल प्लस ते प्रोटेक्ट पावडर अजून.
ओके, तर सरांनी पाहिलं अं, तर ही सर्व खते जी आहेत Vestige कंपनीची ही या प्लॉटमध्ये यूज केलेली आहेत. आणि ही कशा पद्धतीने तुम्ही वापरली?
ड्रिपच्या माध्यमातून, कधी कधी स्प्रेमधून,
ओके, म्हणजे दोन्ही पद्धत दोन्ही ह्याच्यातून आपण वापरलं.
दोन्ही पद्धतीने. हो.
मग तुम्हाला याच्यातून काय रिझल्ट जाणवला? म्हणजे पूर्वी तर तुम्ही कधी वापरले नव्हते, पण जेव्हा हे यूज केलं तुमच्या प्लॉटवरती, हे प्रोडक्ट वापरले, याने वेगळा फरक तुम्हाला काय जाणवला का?
हां.
म्हणजे पिकामध्ये, फळामध्ये असं वेगळं काय जाणवलं का?
नाही, ह्याने ह्याने वेगळा म्हणजे ॲग्रीगोल्ड आणि एटी टू एटी टू आणि ह्युमिक ॲसिड त्याचा मी पहिला ज्यावेळेस स्प्रे घेतला त्याच्यानंतर मला एक आठ ते दहा दिवसातच त्याचा फरक पडला होता. म्हणजे झाडाचे फुटवे वगैरे, म्हणजे आणि जे झाडं पिवळी पडली होती त्याला असं हिरवं, म्हणजे पूर्णच झाडं त्याचं चेंजिंग म्हणजे जे तजेलदार असतं ते हे वापरल्यानंतर झालं. ज्यावेळेस मी वापरत होतो त्यावेळेस नव्हतं तसं.
येस, म्हणजे रिझल्ट चांगला आलेला आहे सरांना. आणि अ, फळाच्या गुणवत्तेबद्दल काय सांगू शकता का? फळ क्वालिटी कशी आहे?
फळाची क्वालिटी एक नंबरच आहे, फळाचा काही विषय नाही. तुम्हाला फळ पण दाखवतो मी.
तिकडे तुम्ही तोपर्यंत हे झाड पण पाहू शकता पूर्ण.
नाही का,
आपण जर पाहिलं तर याला फुलांची संख्या पण भरपूर लागलेली आहे आणि फुटवा पण खूप छान झालेला आहे. हिरवेगारपणा आहे याच्यामध्ये.
ही फळाची क्वालिटी आहे. म्हणजे ही जी चकाकी आहे, बाजारात वांग थांबतच नाही आपण.
तुम्ही तोडे केले काय वावरातले?
हा, तीन चार तोडे झाले.
केले. अं, श- ज्यावेळेस तुम्ही विकायला गेला बाजारामध्ये त्यावेळेस कसा रिस्पॉन्स आला?
तेच मी मला मला सांगण्याचा उद्देश आहे की मी जर मार्केटमध्ये गेलो आणि फक्त लोकांची चलबिचल होती हे वांग घेण्यासाठी.
हा. Yes, जबरदस्त. म्हणजे अं, खूप सुंदर रिझल्ट आला तुम्हाला. अं, आता तुम्ही हे या प्लॉटवरती तर यूज केलेच,
पलीकडं माझ्या शेजारी पंधरा रुपये अर्धा किलोने विकत होता, मी पंधरा रुपये पावशेरने विकत होतो,
तरी सुद्धा तुमची वांगी गेली.
तरी सुद्धा माझी वांगी थांबली नाही.
येस, जबरदस्त रिझल्ट, खरंच खतरनाक रिझल्ट आलेला आहे. कारण अं, फळामध्ये जर पाहिलं तर त्याला ग्लेझिंग जे आहे, म्हणजे चकाकी असेल, त्याला साईज असेल आणि जो कलर आहे तर तो खूप सुंदर आलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्या शेजारी एक शेतकरी बसला होता की जो पंधरा रुपये अर्धा किलो विकतोय आणि सरांनी पंधरा रुपये पावशेरनी अं, त्यांच्याकडची म्हणजे ह्या प्लॉटमधली विकली, म्हणजे तरी सुद्धा खूप जबरदस्त रिस्पॉन्स आला त्यांना.
अर्धा किलो.
एकदम खतरनाक रिझल्ट आलेला आहे. अं, बाकी शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता? हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरले पाहिजेत की नाही?
बाकी शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू शकतो की त्यांनी एकदा वेस्टीजची पूर्ण प्रोडक्ट वापरून त्याच्यानंतर आठ दिवसांनी रिझल्ट बघायचा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांनी स्वतःहून ठरवायचं की आपण हे वापरायचं की नाही वापरायचं.
येस, जबरदस्त,
ऑटोमॅटिक तो शेतकरी हेच वापरणार.
खरंच खतरनाक रिझल्ट आले सरांना. आणि अं, या प्लॉटला चांगला रिझल्ट आल्यामुळे त्यांनी पुढच्या पिकाला सुद्धा याच कंपनीची खतं वापरण्याचा डिसिजन घेतला. तो जो आपण शेजारी पाहतोय ड्रीप हाताळलेली आहे, तिथं मिरचीचं लागण करायची आहे आणि त्यासाठी त्यांनी काल अं, जाऊन अं, खते सुद्धा आणलेली आहेत आपल्या याच कंपनीचे आणि ते यूज सुद्धा करणार आहे. तर ये- येत्या काही दिवसांमध्ये आपण तिथं मिरचीची पण लागण करणार आहे. Yes, so thank you, back to and thank you.